कालच्या झालेल्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामदासजी कदम साहेब यांनी काही गंभीर मुद्दे उपस्थित केले. ही घटना ज्यावेळी घडली त्यावेळी मी आई काँग्रेसमध्ये काम करत होतो. त्यांनी केलेला आरोप हा अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राच्या जनतेला क्लेशदायक वेदना देणार आहे. निश्चितपणे मी एवढं सांगतो यात की त्या काळात ग्रामीण भागात आपल्या खेड्यापाड्यातील 2 दिवस अशी चर्चा होती की साहेबांचं निधन 2 दिवसापूर्वीच झालेलं आहे, फक्त काही कारणामुळे जाहीर करायचं राहिले. आणि अफवा अशा असायच्या की ग्राउंडची तयारी ज्या ठिकाणी विधी करायचा आहे तिथे तयारी चालू आहे. काही ठिकाणी अशी अफवा असायची की अजूनही साहेब थोडं दुगदुगी आहे, जिवंत आहेत, अशा आपल्या ग्रामीण भागातल्या त्यावेळच्या चर्चा होत्या. हे मात्र एका बाजूला सत्य आहे. ज्या अर्थी रामदास कदम साहेबांसारखे एवढे ज्येष्ठ नेते हा आरोप करतात त्या अर्थी निश्चितपणे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्या ठिकाणी काही तथ्य निश्चितपणे असणे शक्य नाही.
चौकशी झाली पाहिजे.
निश्चितपणे त्यांनी आवाहनच केले चौकशी करा म्हणून कदम साहेबांनी.
दुसऱ्या बाजूला रामदास कदमांच्या पत्नीबद्दल पण परबांनी आरोप केले, जाळलं की जळाल्या घरापर्यंत.
रात्री मी टीव्हीवर बघितलं, कदम साहेबांच्या धर्मपत्नीच बोलत होत्या. स्टोव्हवर स्वयंपाक करताना त्यांचा पदराला फक्त आग लागली होती, फार काही इजा झाली नव्हती. त्यामुळं कुठला तरी धागा पकडून एका आरोपाला दुसरा प्रत्यारोप या पद्धतीनं परब बोलले, यात काय परवा ज्या बोलल्यात तथ्य.